हे विश्व, हे सृष्टी कसं जन्माला आलेलं आहे? महान अशा प्रकारचा पूर्ण विश्वामध्ये पूर्ण प्रलय अशा प्रकारचा झालेला आहे. जिकडे तिकडे जिकडे तिकडे पाणीच पाणी आहे. पाण्यामध्ये एक कमळाचं फूल भगवान नारायणाच्या नाभीतून निघालेलं आहे. ब्रह्मदेव त्या कमळावरती विराजमान आहेत. भगवान अंतर्धान पावल्यानंतर सर्व लोकाचे पितामह ब्रह्मदेव यांनी आपला देह मन यांपासून किती प्रकारची सृष्टी उत्पन्न केलेली, तर त्यांनी दहा प्रकारची सृष्टी उत्पन्न केलेली. मैत्रेय म्हणाले, अजन्मा भगवान श्री हरींनी सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवांनी आपले चित्त आत्मा श्री हरी नारायण यांच्या ठाई एकाग्र करून शंभर वर्षपर्यंत ब्रह्मदेवाने तप केलेले आहे. कुठे उभा आहे या विश्वाचा कोण अधिष्ठाता आहे, अधिष्ठात्री देवता कोण? म्हणून ब्रह्मदेव त्या कमळाच्या देठाकडे जाण्याचा प्रयत्न करतायत. पण ब्रह्मदेवाला सुद्धा थांग पत्ता या विश्वाचा लागलेला नाही. नाही. आकाशव्यापी कमळावरती ब्रह्मदेव विराजमान आहेत. दहा प्रकारची सृष्टी, पहिलीच सृष्टी या ब्रह्मदेवाने निर्माण केली ती महातत्वाची. दुसरी सृष्टी निर्माण केली ती अहंकाराची, जिच्यापासून पृथ्वी पंच महाभूते ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय हे उत्पन्न होतात, तिला अहंकाराची सृष्टी असं म्हणतात. तिसरी सृष्टी निर्माण केली भूत सर्ग नावाची, जिच्यामध्ये भूत मार्गात उत्पन्न करणारा तन्मात्रा जिथे राहतो त्याला भूत मार्गाची सृष्टी म्हणतात, भूतसर्गाची सृष्टी म्हणतात. चौथी सृष्टी उत्पन्न केली गेलेली इंद्रियाची, ज्ञान क्रियाशक्तीने युक्त असते. पाचवी सृष्टी निर्माण केली आहे सात्विक, अहंकारापासून उत्पन्न झालेल्या इंद्रियाची अधिष्ठात्री देवता जी आहे तिला मन असं म्हणतात. मनाची सृष्टी आहे. अविद्या नावाची सृष्टी आहे, प्राकृत वैकृत नावाची सृष्टी आहे. हे सगळं सृष्टीचं वर्णन श्रीमद् भागवत कथेमध्ये आलेलं आहे. सगळा सृष्टीचा विस्तार सखोल आलेला आहे.
सूतजी शौनकादिकांना सांगतायत की पुढे मन्वंतराची शंका विचारण्यात गेली. मन्वंतर किती आहेत, युग किती आहेत, प्रहर किती आहेत. दोन परमाणूंपासून एक अणू बनला जातो. विज्ञानाचा सिद्धांत आहे अणू आणि रेणू. दोन परमाणूंपासून एक अणू तयार होतो. असे तीन अणू मिळून एक त्रस रेणू तयार होतो. म्हणजे मन्वंतराची यादीच दिलेली आहे सखोल. प्रहर काय, दिवस काय, महिना काय, वर्ष काय, हे ढोबळ ढोबळ झालं. याचा सूक्ष्म विचार आलेला सुरुवात कुठून आहे? अणू आणि परमाणूपासून सृष्टीचा विस्तार सांगितलेला आहे. आणि एक तरस रेणू तयार झाला जो झरोक्यातून आलेल्या सूर्यकिरणांच्या प्रकाश आकाशात उडताना जो दिसतो, असे तीन त्रस रेणू ओलांडून जाण्यानंतर सूर्याला वेळ जेवढा लागतो त्याला त्रुटी असं म्हणतात. आणि ही त्रुटी शंभर पट त्याला एक त्रुटी म्हणतात. वेद कशाला म्हणतात? शंभर फट त्रुटी गेल्यानंतर एक वेद निर्माण होतो. तीन वेदांचा एक लव तयार होतो. तीन लवांचा एक निमिष तयार होतो. तीन निमिषांचा एक क्षण तयार होतो. क्षण आपण फक्त क्षण माहिती आहे, म्हणजे क्षणाच्या अगोदरही अजून बारीक क्षणाचा विचार केला गेलेला आहे. म्हणून मानवी जीवनाला ब्रह्मदेवाचा आयुष्याचा विचार या चौथ्या या स्कंदामध्ये आलेला आहे, या चौथ्या अध्यायामध्ये आलेला आहे. ब्रह्मदेवाचा आयुष्याचा विचार, किती ब्रह्मदेवाला आयुष्य निर्माण झालेलं आहे या मन्वंतरामध्ये, या युगामध्ये ब्रह्मदेव आपलं आयुष्य किती घेऊन आलेला आहे. आणि मग तीन निमिषांचा एक क्षण तयार झाल्यानंतर पाच क्षण जिथे एकत्र होतात त्याला एक काष्ट असं म्हणतात. पंधरा काष्टांचा एक लघु तयार होतो आणि पंधरा लघूंचा एक नाडिका तयार होते. असे दोन नाडिका एकत्र आले की एक मुहूर्त तयार होतो. ब्रह्मदेव आपल्या भूदेवतांकडे तुम्ही जातात ना, ते सगळं हे कुंडलीमध्ये काढलं जातं. नाडिका, वेद काय हे सगळं हे आपल्याला कळत नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष देतो आपण. फक्त लग्न जमवण्याकरता गेलो, आपण फक्त त्या व्यक्तीचे गुण पाहतो, रक्तगट पाहतो, नाडीदोष पाहतो, नाडिका त्याला म्हणतात. दोन नाडिकांचा एक मुहूर्त तयार होतो, सहा सात नाडिकांचा एक प्रहर तयार होतो आणि एक प्रहारचा एक याम तयार होतो.
प्रहर म्हणजे तीन घंट्याचा एक प्रहर सांगितला गेलेला आहे. दिवसाला चार प्रहर सांगितलेले आहेत आणि रात्रीला चार प्रहर सांगितलेले आहेत. बारा तासांमध्ये तीन प्रहर, चार प्रहर येतात. तीन तासाचा एक प्रहर, बारा ते तीन, तीन ते सहा, सहा ते नऊ, नऊ ते बारा. चार प्रहारांचा एक दिवस आणि चार प्रहरांची एक रात्र. सगळा हा सृष्टीचा बारीक सूक्ष्म अशा प्रकारचा विचार आलेला आहे. आणि मग अशा प्रकारचा एक प्रहाराचा एक याम तयार होतो, म्हणजे एक दिवस, दिवसाचा चतुर्थांश भाग त्याला म्हणतात. आणि मग चार प्रहार मिळून एक दिवस तयार झाला की मग पंधरवाडा तयार होतो. पंधरवाडा तयार झाला की एक मास तयार होतो. दोन मास आले की एक ऋतू तयार होतो. तीन ऋतू एकत्र आले षण्मास असं म्हणतात, आयन असं म्हणतात, दक्षिणायन आणि उत्तरायण. दोन आयन एकत्र आले की त्याला एक वर्ष म्हणतात. बारा वर्ष एकत्र आले की त्याला तप असं म्हणतात. साठ वर्ष एकत्र आले की कपिला षष्टी म्हणतात. बारा वर्षात काय येतो? बारा वर्षात काय येतो? बारा वर्षात कुंभमेळा येतो, बरोबर आहे ना? म्हणजे प्रत्येक चार चार वर्षात कुंभमेळा असतो. हरिद्वारला, नाशिकला भरतात ना कुंभमेळा. एक तप पूर्ण झालं की कुंभमेळा तयार होतो. कुंभमेळा बारा वर्षाचा एक तप सांगितला गेलेला आहे. युग सांगितले गेले चार युग, कृत, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग. ब्रह्मदेव या कलियुगामध्ये, या युगामध्ये येत असताना किती आयुष्य अशा प्रकारचं घेऊन आलेला आहे. सत्यलोकाचं आयुष्य आहे सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष. सत्ययुगाचं आयुष्य सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष. सत्ययुग संपलं, त्रेतायुग लागलं. रामप्रभू ज्या युगामध्ये जन्माला आले त्याला त्रेतायुग म्हणतात. त्या त्रेतायुगाचं आयुष्य आहे बारा लाख शहाण्णव हजार वर्ष. त्रेतायुग संपलं गेल्यानंतर द्वापार युग आलं. द्वापार युगाचं आयुष्य आहे आठ लाख चौसष्ट हजार वर्ष. द्वापार युग संपलं आणि कलियुग लागलेलं आहे. या कलियुगाचं आयुष्य आहे चार लाख बत्तीस हजार वर्ष. थोडंसं तुमचं गणित सोपं करतो म्हणजे तुम्ही रेंगाळायला लागले. कलियुगाचं आयुष्य किती आहे? आता आपण ज्या युगामध्ये राहतो त्या युगाला आयुष्य आहे आणि या युगातल्या प्रत्येक माणसाला देखील अशा प्रकारचं आयुष्य आहे.
चार लाख बत्तीस हजारामध्ये चार लाख बत्तीस हजार मिळवा, आठ लाख चौसष्ट हजार द्वापार युगाचे. पुन्हा आठ लाख चौसष्टामध्ये चार बत्तीस मिळवा, बारा लाख शहाण्णव हजार त्रेतायुगाचं आयुष्य. पुन्हा बारा लाख शहाण्णव मध्ये चार बत्तीस मिळवा, सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष. एकूण बेरीज करा. बाबा कापा खोडा पण तुमले उक्त दिले. सांगायचं पण तुम्हीच, गणित पण करायचं तुम्हीच, भागायचं का गुणाकार करायचा का बेरीज करायची का वजाबाकी करायचं ते तुम्ही बघा. बडा उक्ता टेंडर दिले तुमले. दैवत गावाने खरंच टेंडर दिलंय आबा. <laughs> चार युग मिळून त्याला एक महायुग असं म्हणतात. सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष, बारा लाख शहाण्णव हजार वर्ष, आठ लाख चौसष्ट हजार वर्ष आणि चार लाख बत्तीस हजार वर्ष, हे जेवढे वर्ष गेल्यानंतर एक महायुग जातं. त्रेचाळीस लाख वीस हजार वर्षाचं एक महायुग आहे. असं ज्या वेळेस एक हजार वर्षाचं चक्र ज्या वेळेस फिरतं, म्हणजे एक हजार वेळेस हे चक्र फिरतं, त्यावेळेस फक्त ब्रह्मदेवाचा दिवस व्यतीत होतो एक. म्हणजे त्रेचाळीस लाख वीस हजार गुणिले एक हजार जी संख्या येईल ते ब्रह्मदेवाचा फक्त दिवसाचा विचार आहे, रात्र बाकी आहे अजून. म्हणजे जेवढं दिवसाला आलं तेवढीच रात्र पकडा, त्याच्या दुप्पट. आता त्या ब्रह्मदेवाला एवढी वर्ष गेल्यानंतर सुद्धा ही शंभर वर्षाचं आयुष्य लाभलेलं आहे त्या ब्रह्मदेवाला. आणि त्या ब्रह्मदेवाचे सुद्धा पन्नास वर्ष निघून गेलेत आणि एक्कावन्नव्या वर्षाला प्रारंभ झालेला आहे. म्हणजे त्याही ब्रह्मदेवालाही आयुष्य थांबता आलेलं नाही. ब्रह्मदेवाने सांगितलं, माझं माझं आयुष्य मला चुकवता येत नाही, माझं आयुष्य व्यतीत होतंय, पण माझ्या आयुष्याच्या दृष्टीने या कलियुगामध्ये मानवी जीवनाला आयुष्य हे फार कमी आहे. अल्प आयुष्य मान
मानवी देह
अल्प आयुष्य मानव देह,
शत गणिले ते अर्धरात्र खाय,
शत गणिले ते अर्धरात्र खाय.
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय,
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय.
काय भजनासी उरले ते पाहेगा. राम राम स्मरा, राम राम स्मरा.
काय भजनासी उरले ते पाएगा. आ राम राम स्मरादे, राम राम स्मरादे.
अल्प आयुष्य मानवी देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय. अल्प म्हटलेलं आहे, अल्प, कमी नाही. आपण म्हणतो मला आयुष्य देवाने कमी दिलं, कमी शब्दालाही कमीपणा येतो. म्हणजे संतांना म्हणता नाही आलं का मग कमी आयुष्य मानवी देह, अल्पच का? अल्पोहार म्हणतो ना आपण, अल्पोहार. अल्पोहार म्हणजे एकच प्लेट पोहे खाणं म्हणजे अल्पोहार, आणि तीन तीन प्लेटा पोहे खाणं.